शेंगी जास्त पातळ टाकू नको. या एकाच भांग्यात घालून सपवा शेंगी हो, मग तो भांगो राहून द्या असोच. हा, हे गोकुळवाले आहेत.
आता रान मस्त मरला मेला नाही का?
हे बघा, बाकी सगळं शूटिंग करायला वेळच नव्हता, कारण मीच ट्रॅक्टर चालवत होतो आणि पप्या माझ्या मध्ये मध्ये काम. नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण फायनली आज 1.5 महिन्यात का पाऊस थांबायला तयार नाही. मग आम्ही भुईमुग घातलेला अर्धा, तो परत नांगरून टाकला, कारण डुकराने खूप नांगरून टाकलं होतं. तुम्हाला त्याचा एक फोटो टाकेन मी, आहे नांगरलेला. आणि आता भुईमुग घालायला सुरुवात केलेली आहे. आम्ही भुईमुग घालतो तो कसा घालतो आहे बघा, आणि तुमच्याकडे कसा घालतात तोही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग तुम्हाला थेट भुईमुग घालताना दाखवतो. आता सऱ्या थोड्या मारल्यात मी, आता बाकीच्या अजून ते बघा भुईमुग घालायचं चालू आहे काम, तर बाकीच्या मारताना तुम्हाला दाखवतो. चला तर मग मी आता भुईमुग घालायला सुरुवात करतोय, सऱ्या मारायला. तुम्हाला मध्ये मध्ये ऐकू नाही आलं तर हे बघा कशा साऱ्या मारल्या. हॅलो, आमच्याच तो पप्यान ठेवला ना आता. हे बघा, पप्यान ठेवला ना तो, पप्या घालत होतो ना. ते का म्हणते जरा ट्रॅक्टर चालू शिकव दाखवतो तुका, मी गेल्यावर परत प्रॉब्लेम होईल. एक दोन सऱ्यांच्या मधलं 1 फुटाचं अंतर आहे. येतोय, बघूया. हे बघा, हे आमची खोप आहे. आता ट्रॅक्टर कसं वळवतो बघा.
दगड हळू करणार.
आम्ही घेतोय आता.
दगड कट कर. दगड कट.
आता इथे इकडे बघा, हे ठेवून दिलं इथे वळवण्यासाठी. शेवटी इकडे सरळ लांब असा घालणार, उसाला हे करतो तसं. हा बघा, आता खूप जवळ आलाय, होत आलाय तिकडचा कोपरा एक. गुठं मारतो तिकडे बघा. आमचा पूर्ण कोपरा झालाय आणि ते गुठं मारायचं काम चालू आहे. इथे राहिलंय फक्त, शेवटला मारलेलं ते. आता गुठं मारण्याचे शेवटचा ह्या भांगा राहिला एक, त्या गुठं मारतोय. बाकी सगळं झालेलं आहे पूर्ण. हे बघा, बाकी सगळं शूटिंग करायला वेळच नव्हता, कारण मीच ट्रॅक्टर चालवत होतो आणि पप्या माझ्या लक्षात राजूची ढोरा उसाळली. पिंट्या बारीक मस्त पैकी एकदम गुठं मारतोय.
पाऊस गेला नव्हता, त्यामुळे आम्हाला भुईमुग घालायला मिळाला नाही. यंदा खूप उशीर झाला, पण बियाणं हवं, त्यामुळे पुढच्या वर्षीसाठी बियाणं हवं म्हणून घातला. जरा उशिरा होईल, पण काय असू दे, चालेल, काय हरकत नाही. नोव्हेंबर एंडिंगपर्यंत वगैरे होईल, बघूया. सरकारी नाही, 3.5 महिन्याचा घातला आहे.